जय भीम, जय संविधान. Thet Varta YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण ऐकूयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील काही अप्रकाशित गोष्टी. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, ज्यांना आपण बाबासाहेब म्हणून ओळखतो, हे भारतीय संविधानाचे शिल्पकार, समाजसुधारक, अर्थशास्त्रज्ञ आणि न्यायशास्त्रज्ञ होते. त्यांचे संपूर्ण जीवन संघर्ष, ज्ञान आणि समर्पणाने भरले आहे. त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आणि तथ्ये लोकांना माहीत आहेत, परंतु काही गोष्टी अशाही आहेत ज्या फारशा प्रकाशात आलेल्या नाहीत. आज आपण त्यांच्या जीवनातील अशा काही अप्रकाशित आणि कमी ज्ञात असलेल्या गोष्टी जाणून घेऊयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संस्कृत भाषेचे सखोल ज्ञान होते, हे फार कमी लोकांना माहीत आहे. त्यांनी संस्कृतचा अभ्यास केला होता आणि ते या भाषेत संभाषणही करू शकत होते. एकदा स्वतंत्र भारताच्या सुरुवातीच्या काळात लाल बहादूर शास्त्री यांच्याशी त्यांनी संस्कृतमध्ये चर्चा केली. ही गोष्ट ऐकून विरोधकांना आश्चर्य वाटले, कारण अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या समाजातून आलेल्या व्यक्तीकडे अशा पद्धतीने आणि इतके सखोल संस्कृतवर प्रभुत्व असावे हे त्यांना अपेक्षित नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्वयंपाकाची आवड होती आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु ते उत्तम स्वयंपाक करत असत. हे एक त्यांच्या जीवनातील आश्चर्यकारक तथ्य आहे. लंडनमध्ये वकिलीचे शिक्षण पूर्ण करून भारतात परतल्यानंतर एकदा त्यांच्या पत्नी रमाबाई बाहेरगावी गेल्या असताना दोन पाहुणे त्यांच्याकडे सल्ल्यासाठी आले होते. बाबासाहेबांनी स्वतःच्या हाताने त्यांच्यासाठी जेवण बनवले. जेवताना पाहुण्यांना ही गोष्ट कळली तेव्हा त्यांचे डोळे कृतज्ञतेने भरून आले. यातून बाबासाहेबांची साधी आणि माणुसकीने भरलेली बाजू दिसते. ते म्हणतात, पती पत्नीमधील नातं हे जीवलग मित्रांप्रमाणे असावे. या तत्वानुसार त्यांनी आपल्या कुटुंबाशी आणि लोकांशी नेहमीच जवळीक ठेवली हे सिद्ध होते. डॉक्टर बाबासाहेबांचे पुस्तकावर प्रचंड प्रेम होते हे आपणाला माहीतच आहे.
ते एकदा अभ्यासात इतके तल्लीन झाले होते की त्यांना भूक लागली तरीही त्यांनी जेवण नाकारले. त्यांचे सहाय्यक नानकचंद रत्तू यांनी आग्रह केल्यावर त्यांनी जेवण घेतले. त्यांच्याकडे सुमारे पन्नास हजार पुस्तकांचा संग्रह होता, जो त्यांनी स्वतःच्या मेहनतीवर जमवला होता. वेळ प्रसंगी ते उपाशी राहिले, परंतु पुस्तकाचा संग्रह मात्र त्यांनी केलाच. यावर ते म्हणाले होते, पुस्तकांचा सहवास मला अधिक आवडतो. त्यांचा हा अभ्यास त्यांना ज्ञानाचा अथांग सागर बनवण्यात कारणीभूत ठरला. आपणाला माहीतच आहे की दादर या ठिकाणी त्यांनी खास पुस्तकांसाठी घर बांधले. ते घर म्हणजेच राजगृह. आज भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेले लोक मुंबई येथे आल्यानंतर राजगृहाला जरूर भेट देतात. खरं म्हणजे हे राजगृह एक प्रेरणास्थान आहे. डॉक्टर बाबासाहेबांचे बालपण अनेक अपमानाने भरलेले होते. त्यातील एक प्रसंग विशेष उल्लेखनीय आहे. शाळेत असताना त्यांना पाणी पिण्यासाठी हंड्याला हात लावण्यास मनाई होती, कारण ते अस्पृश्य समाजातील होते. एकदा पाण्यासाठी गेले असताना त्यांना शिक्षकांनी हाकलून लावले. हा अपमान त्यांच्या मनात खोलवर रुजला आणि त्यांनी तेव्हाच ठरवले की समाजातील ही विषमता नष्ट करायचीच. याच निर्धाराने त्यांनी पुढे आयुष्यभर लढा दिला. ते म्हणाले, अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्यात येण्यासाठी आपण स्वाभिमानी आणि स्वावलंबी बनले पाहिजे. त्यांचा हा संदेश खरंच प्रेरणादायी आहे. आपल्याला माहीतच आहे की त्यांनी पाण्यासाठी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता आणि ते चवदार तळे त्यांनी मैदानातील लढाई आणि कायदेशीर लढाई या दोन्ही जिंकून सर्वांसाठी खुले केले होते. बडोदा संस्थानात फौजी सचिव म्हणून नोकरी करताना बाबासाहेबांना त्यांच्यापेक्षा खालच्या अधिकाऱ्यांनी अपमानित केले. त्यांचा अधिकार मानला नाही, कारण ते अस्पृश्य समजले जात होते. हा अपमान सहन न झाल्याने बाबासाहेबांनी एकोणीसशे सतरा साली नोकरी सोडली आणि ते मुंबईला परतले. या अनुभवाने त्यांना समाज सुधारणेची गरज अधिक तीव्रतेने भासली. ते म्हणाले, हिंसा ही वाईट गोष्ट आहेच, परंतु गुलामी ही त्याही पेक्षा वाईट गोष्ट आहे. आणखी एक किस्सा आहे जो रमाईंच्या संदर्भातला आहे. बाबासाहेबांनी एकदा मोठा खटला जिंकला होता आणि खटला जिंकून मिळालेली मोठी रक्कम त्यांनी घरी आणली आणि रमाईंना मोजायला सांगितले. रमाईंना गोंधळून नोटा मोजता येत नव्हत्या. नोटा मोजताना त्यांना त्रास होत होता. बाबासाहेबांनी त्यांना प्रेमाने थोपटले आणि ते म्हणाले की, रामू, आता सुखाने राहा. या प्रसंगातून त्यांचे साधेपण आणि कुटुंबातील प्रेम दिसून येते. ते म्हणाले होते, जीवन हे मोठे असण्यापेक्षा महान असले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन म्हणजे एक प्रेरणादायी गाथा आहे. त्यांच्या या अप्रकाशित गोष्टी आणि तथ्यांमधून त्यांचा संघर्ष, माणुसकी आणि ज्ञानाची तहान दिसून येते. त्यांनी आपले आयुष्य समाजाच्या उत्थानासाठी वाहून घेतले. त्यांच्याच शब्दात सांगायचे तर, बुद्धिमत्तेचा विकास हे मानवी अस्तित्वाचे अंतिम लक्ष्य असले पाहिजे. आजही त्यांचे विचार आपल्याला मार्ग दाखवतात आणि प्रेरणा देतात. तर अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. जय भीम, जय भारत, जय संविधान.